कनवाड म्हैसाळ दरम्यान 1.5 TMCचे बॅरेज उभारण्याचं काम सुरू आहे. हे बॅरेज भविष्यात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये पाण्यासाठी वाद निर्माण करण्याचं कारण ठरणार असून या बॅरेजला कनवाडमधील शेतकऱ्यांनी विरोध करावा असं आवाहन धनाजी चुडमुंगे यांनी काल कनवाड येथील पूरग्रस्तांच्या बैठकीत केलं. अलमट्टी धरणाच्या उंचीला विरोध म्हणून नागरिकांच्या हरकती दाखल करून घेण्यासाठी काल आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते कनवाडमध्ये आले होते. दर्गा चौकात झालेल्या बैठकीत अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य राजू बुराण होते. या बैठकीत बोलताना धनाजी चुडमुंगे पुढे म्हणाले की कनवाड म्हैसाळ दरम्यान जो सध्याचा बंधारा आहे त्याचं मजबूतीकरण करून म्हैसाळ योजना वर्षभर चालते, पण टक्केवारीसाठी आणि आपल्या दुष्काळी भागातील कारखाने चालावेत म्हणून माजी पाटबंधारे मंत्री जयंत पाटील यांनी हे महापुराचा आणखी धोका वाढवणारे बॅरेज बांधण्याचं काम मंजूर केलं आहे. या बॅरेजमुळे उन्हाळ्यात पाण्यासाठी या बॅरेजच्या पुढील भागात असणाऱ्या लोकांना आंदोलनाची वेळ येणार आहे. भविष्यात दुष्काळी परिस्थिती आल्यास कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात याच पाण्यासाठी वाद होणार आहे. म्हैसाळ योजना वर्षभर चालवून त्यांनी पाणी वापरावं, त्याला विरोध असण्याचं कारण नाही. पण नदीत मोठा अडथळा निर्माण करून महापुराची भीषणता वाढवणाऱ्या या बॅरेजला कनवाडसह सर्व गावांनी विरोध करण्याची आवश्यकता असल्याचं शेवटी नमूद केलं. आंदोलन अंकुशचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील यांनी मोठ्या प्रमाणात हरकती दाखल करून अलमट्टी धरणाच्या उंचीला विरोध करण्याची सर्व नागरिकांना विनंती केली. दस्तगीर पाशा इनामदार यांनी स्वागत केलं तर मुसासाहेब इनामदार यांनी आभार मानले. यावेळी आंदोलन अंकुशचे कामिलबाबा इनामदार, सद्दाम बारगीर, प्यारेलाल पटेल, राजू हिंगमिरे, निलेश कोकणे, सिद्धार्थ चौगुले, पोपट सुतार व नागरिक उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.